ब्रेकफास्ट किंवा स्नॅक्समध्ये तुम्हाला काहीतरी झटपट बनवायचं असेल तर पिकलेल्या केळीपासूनचे हे Goad Aape तुम्ही नक्की घरी बनवून बघा. रेसिपी जितकी हेल्दी आहेत बनवायला तितकी सोपी आहे. घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये अगदी 5 मिनिटात तयार होणारे हे Goad Aape मुलं देखील आवडीने खातील. गरमागरम फक्कड चहासोबत मस्त असे हे जाळीदार Goad Aape फक्त गव्हाचं पीठ, गूळ आणि पिकलेल्या केळ्यापासून बनवले आहेत. केळाचे Goad Aape खायला जितके स्वादिष्ट आहेत तितकेच ते पौष्टिक देखील. याला साऊथमध्ये बनाना पनियरम देखील म्हणतात. बनाना पनियारम म्हणजेच केळाचे Goad Aape बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेणार आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी पावडर गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ घेतला आहे. यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे. गूळ आणि पाण्याचं मिश्रण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आपल्याला याचा कोणताही पाक तयार करायचा नाही. गूळ पाण्यामध्ये वितळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. केळ्याचे Goad Aape बनवण्यासाठी इथे मी 2 पिकलेली केळी घेतली आहे. केळी लहान आकाराची असतील तर तुम्हाला ती 3 घ्यायची आहे. केळीची साल काढायची आहे आणि आपल्याला ही केळी पूर्णपणे मॅश करून घ्यायची आहे. मॅशरने किंवा काटा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही केळी पूर्णपणे मॅश करून घ्यायची आहे. मी इथे काटा चमच्याचा वापर करत आहे आणि केळीने आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे. केळी पूर्ण मॅश करून झाल्यानंतर आपण जे गूळ आणि पाण्याचे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवले आहे ते गाळून यामध्ये घालायचं आहे. गुळामध्ये बऱ्याच वेळा काही कचरा असतो, तो कचरा यामध्ये जाऊ नये यासाठी आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गूळ आणि पाण्याचं मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर मॅश करून घेतलेल्या केळ्यांमध्ये हे मिश्रण मी ओतून घेतलं आहे. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि अगदी थोडं यामध्ये मी मीठ देखील घालणार आहे. पाव टीस्पून खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा इथे घातलेला आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आप्पे छान जाळीदार आणि हलके होतात आणि तांदळाच्या पिठामुळे आप्प्यांना थोडा कुरकुरीतपणा येणार आहे. यानंतर या आप्प्यांची चव आणखी वाढवण्यासाठी 2 चमचे ओल्या नारळाचे तुकडे बारीक चिरून घातले आहेत आणि 2 चमचे ओल्या नारळाचा किस यामध्ये घातलेला आहे. केळाच्या या गोड आप्प्यामध्ये थोडा ओल्या नारळाचा किस घातल्यामुळे ना या आप्प्यांची चव आणखी छान लागते. स्वादासाठी यामध्ये मी अर्धा टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ आणि पाण्याच्या मिश्रणामध्येच आपण हे मिश्रण पूर्णपणे भिजवून घेतलं आहे. मिश्रण ना चमच्यामधून सुटेल इथपर्यंत आपल्याला हे सैलसर ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त सैलसर ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. पाण्याची आवश्यकता वाटली तरच यामध्ये एखाद चमचा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मला इथे थोडी पाण्याची गरज वाटत आहे, यासाठी 2 चमचे इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालणार आहे.
आवश्यकतेनुसार यामध्ये आणखी 2 चमचे पाणी घातल्यानंतर आता आपलं हे आप्पे बनवण्यासाठी मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. बघा, अगदी आरामात हे चमच्यामधून सुटत आहे. आप्प्यांचं मिश्रण तयार आहे. आता गॅस चालू करून आपल्याला आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता, पण ह्या आप्प्यांची चव ना तुपामुळे आणखी छान लागते. आप्पे पात्राच्या प्रत्येक भागामध्ये मी तूप घातल्यानंतर आता हे आप्पे पात्र व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. आप्पे पात्र व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं करून चमच्याच्या साहाय्याने आप्प्यांचं मिश्रण या पात्रामध्ये सोडायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं करून हे मिश्रण प्रत्येक भागामध्ये ओतून घेतलेलं आहे. एका बाजूने व्यवस्थित तळून घेतल्यानंतर आता याची दुसरी बाजू आपल्याला उलटून घ्यायची आहे. वरची बाजू जोपर्यंत ड्राय होत नाही आणि थोडी जाळी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला खालची बाजू पलटून घ्यायची नाही. आप्पे एका बाजूने ना व्यवस्थित तळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं याला रंग आलेला आहे. छान बदामीचा रंग आल्यानंतर आपल्याला आता आप्पे ना पलटून घ्यायचे आहे. एका बाजूने आप्पे छान तळले गेल्यानंतर आता आप्प्याची दुसरी बाजू देखील मी व्यवस्थित तळून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी हे सर्व आप्पे तळून घेणार आहे. आप्पे तळण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आप्पे छान तळले जातात. छान जाळीदार आपले हे आप्पे झालेले आहेत. आता तळून घेतलेले आप्पे आपल्याला एखाद्या टिश्यूवर किंवा जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि चहासोबत नाश्त्यासाठी इथे मी मस्त असे झटपट तयार होणारे हेल्दी केळ्याचे Goad Aape बनवलेले आहेत. तुम्ही हे आप्पे बघू शकता, जितके हे दिसायला सुंदर दिसत आहे ना तितकेच हे जाळीदार देखील झालेले आहेत आणि छान फुलले देखील आहेत. हा एक आप्पा ना मी तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल आतमधून देखील हे आप्पे ना छान तळले गेलेले आहेत. यामध्ये बघा आपण जे ओल्या नारळाचे बारीक तुकडे घातलेले आहेत ना ते देखील दिसत आहेत आणि खाताना हे क्रंचेस ना जेव्हा दाताखाली येतात तेव्हा ते खूप छान लागतात. मी तर संध्याकाळच्या चहासोबत झटपट तयार होणारा हेल्दी नाश्ता बनवलेला आहे बनाना पनियरम. तुम्ही देखील नक्की घरी बनवून बघा. फक्त नाश्त्यासाठीच नाही तर स्नॅक्स म्हणून देखील मुलांना टिफिनमध्ये हे बनाना पनियरम तुम्ही बनवून देऊ शकता. आता इथून पुढे पिकलेली केळी टाकून न देता केळ्यांचा भन्नाट असा हा नाश्ता तुम्ही देखील घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.